शिवछत्रपती पुरस्कार मिळवून साक्षीनं खटावचं नाव उज्वल केलं. शिवछत्रपती पुरस्कार मिळवणारी साक्षी बनसोडे सर्वात कमी वयाची तालुक्यातील पहिली महिला खेळाडू. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाल्यानं सिद्धेश्वर कुरोली गावानं केलं साक्षी बनसोडेचा नागरी सत्कार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी केलं विशेष अभिनंदन. शिवछत्रपती पुरस्कार मिळवून साक्षीनं खटावचं नाव उज्वल केलं. सोनियाताई गोरे. सातारा जिल्हा पोलीस क्रीडा प्रबोधिनीमधील ज्युदोपटू आणि सिद्धेश्वर कुरोली गावची कन्या कुमारी साक्षी हरिदास बनसोडे हिला महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठित शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला असून पुणे येथील पुरस्कार वितरण सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराने सातारा जिल्हा पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. साक्षी बनसोडे हिने दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. त्याचबरोबर तुर्कस्तानमधील कझाकिस्तान येथे झालेल्या वर्ल्ड डेफ जुदो चॅम्पियनशिपमध्ये तिने भारतासाठी पहिले कांस्यपदक जिंकले. यानंतर मलेशियात झालेल्या दहाव्या एशियन पॅसिफिक डेफ गेम्समध्ये तिने जुदोच्या सत्तावन्न किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावून देशाचं नाव रोशन केलं. साक्षीच्या या यशामागे सातारा जिल्हा पोलीस क्रीडा प्रबोधिनीतील प्रशिक्षक police Datta Bhosale, N I S judo प्रशिक्षक व स्वाती जाधव यांचे कठोर परिश्रम आणि मार्गदर्शन लाभले आहे. तसेच प्रबोधिनीचे क्रीडा प्रभारी सुनील सपकाळ आणि सहा क्रीडा प्रभारी सॅम्युअल भोरे यांनीही तिला मोलाचे सहकार्य केले. या यशाबद्दल जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपअधीक्षक गृह अतुल अतुल सबनीस आणि इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तिचे आणि तिच्या प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. त्यानंतर सिद्धेश्वर कुरोली येथे युवा नेते डॉक्टर विवेक देशमुख व ग्रामस्थांनी साक्षीचा भव्य नागरी सत्काराचं आयोजन केलं. यामध्ये मंत्री जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी आणि येथील सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या विश्व विश्वस्त सोनियाताई गोरे यांच्या हस्ते साक्षीचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण गावातून साक्षीची वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान वडूज येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते साक्षीचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी दाजी पाटील, राजा भगवंतराव प्र पंतप्रतिनिधी महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रमोद राऊत, जे पी देशमुख आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर विवेक देशमुख, निकम सर, पैलवान Ranjit Deshmukh, Santosh Bhandare, advocate Anuj Deshmukh, doctor Sunil Deshmukh, doctor Sujit Nanavare, माजी सरपंच शीतलताई देशमुख, प्रतापराव देशमुख, संभाजी बनसोडे, शिवाजीराव साठे, विक्रम काळे, अजिंक्य काळे, विक्रम पाटोळे, आजी माजी सैनिक संघटना, श्री सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ekshasan News महाराष्ट्र.
माण खटाव मतदारसंघामध्ये आमची मानची अभिमान वाटणारी अशी या माण खटावची कन्या साक्षी हरिदास बनसोडे तिने आज शिवछत्रपती पुरस्काराची ती मानकरी ठरली. खरं तर आमच्या या माण खटावला खूप मोठा अभिमान तिनं निर्माण करून दिला. त्याबद्दल तिचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पण तिने हा जो सन्मान मिळाला आहे तो तिच्या खूप मेहनतीनं आणि खूप कष्टातून तिनं मिळवलेला आहे आणि ती त्याची मानकरी ठरली आहे. याचा आम्हालाही या माण खटावच्या सर्व माण खटाववासियांना खूप अभिमानाची गोष्ट झालेली आहे. आणि अशीच आमच्या माण खटावची मान उंचावेल आणि आमच्या या माण खटावचे आमदार जलनायक जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातनं आणि त्यांच्या आशीर्वादानं तिला आज हा पुरस्कार मिळाला आहे आणि तिनं त्याचं सार्थ करून दाखवलं आहे. त्याबद्दल तिचं आमच्या सगळ्यांकडून खूप मोठं कौतुक आहे. एवढंच मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.